पन्नास हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट एकट्या महाराष्ट्रात आहे, पन्नास हजार कोटीची. आज कोरोनाच्या नंतर पन्नास हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आणि शंभर टक्के टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आणि इंडिजिनस असल्यामुळे मला सांगा लोखंड कुठलं वापरलं जाईल? आता समजा जर कोकणामधनं ही बुलेट ट्रेन येते आहे आणि लोखंडाच्या सगळ्या फॅक्टऱ्या जर कोकणात असतील तर ते का गुजरातमधनं आणणार आहे का कर्नाटकमधनं आणणार आहे? आज सिमेंट कुठलं वापरलं जाईल? आज संपूर्ण मटेरियल कुठलं वापरलं जाणार आहे? इथलं आहे. पण विरोध करायचा आणि म्हणून लँड ऍक्विजिशन थांबवून दिलं. आज हे पन्नास हजार कोटी रुपये आपल्या अर्थव्यवस्थेत आल्यानंतर त्यातनं जे जॉब्स तयार होणार आहेत ते इथल्याच मराठी माणसाला मिळणार आहेत, इथल्या प्रत्येक नागरिकाला मिळणार आहे. पण परसेप्शन नाही करायचं. आणि मग मागणी काय? मागणी आहे की पुणे नागपूर करा. आम्हीच केली होती मागणी, आम्ही त्याची फिजिबिलिटी देखील केली. पुणे, आपलं मुंबई नाशिक नागपूर, मुंबई पुणे, आम्ही फिजिबिलिटी करायला दिली. पण तुम्ही जर या ठिकाणी मला सांगा जे होते ते थांबवाल तर नवीन करायला तुमच्या राज्यात येणार कोण आहे? आज जायकानी पैसा दिलाय त्या ठिकाणी, कोण तुम्हाला पैसा देणार आहे? कोण येणार? जर सगळ्या मल्टीलॅटरल अथॉरिटीजला लक्षात आलं की या राज्यात पैसा दिला आणि सरकार बदलली की ते कामं थांबवतात, कोण पैसा तुम्हाला देणार आहे? आणि म्हणून मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं ज्या प्रकारे हे चाललेलं आहे हे पूर्णपणे विकास विरोधी, हे विकास विरोधी आहे आणि याला जनतेचा पाठिंबा नाही. जनतेला मेट्रो हवी आहे, जनतेला बुलेट ट्रेन हवी आहे आणि ती जनतेची मागणी आहे. आज खरं म्हणजे या सरकारमध्ये ज्या प्रकारे अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यावर गदा येते, आज आमच्या कार्यकर्त्यांना अटक होते, आम्ही चिंता नाही करत. असं आहे की भारतीय जनता पक्षाचा डीएनए संघर्षातून तयार झाला. आम्ही खूप लाठ्या खाल्ल्या आहेत, आम्ही खूपदा जेलमध्ये गेलो आहे. आमचे कार्यकर्ते त्याची चिंता नाही करत. मगाशी युवा मोर्चा सांगत होता ना, आंदोलनं केले, लाठ्या खाल्ल्या, आमचा रोजचा धंदा आहे. जर या ठिकाणी सरकारला वाटत असेल की पोलिसांच्या भरोशावर विरोधी पक्षाला, भारतीय जनता पक्षाला आम्ही दाबू, मी त्यांना स्पष्टपणे सांगतो, वाटेल ते झालं तरी तुम्ही आम्हाला दाबू शकत नाही, वाटेल ते झालं तरी. आणि मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो, तयार राहा. याच्या पुढच्या काळामध्ये पोलीस तंत्राचा वापर करून तुम्हाला या ठिकाणी त्रास देण्याचं काम हे या ठिकाणी करतील. अरे जे इंदिराजींना जमलं नाही ते यांना जमणार आहे?
आणि पोलिसांनाही मी सांगतो, कायद्याने वागा, कायद्याने वागा. माझी विनंती आहे तुम्हाला. सरकार येतात, सरकार जातात, बेकायदेशीर वागू नका. कायद्याने आम्ही चुकलो असू जरूर कारवाई करा, बेकायदेशीर कारवाई कराल तर एवढंच लक्षात ठेवा, सरकार येत असतात, जात असतात, ही एक प्रक्रिया असते. या प्रक्रियेमध्ये काल आम्ही होतो, आज हे, उद्या पूर्णच आम्ही असू. त्यामुळे जे नियमात असेल आणि नियमाने कारवाई करायला घाबरू नका. पण या सरकारमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी चालली. अरे इतके वर्ष आमच्या विरुद्ध केलं ना लोकांनी ट्विट. मी मुख्यमंत्री होतो, माझ्याबद्दल, माझ्या पत्नीबद्दल, माझ्या परिवाराबद्दल केलं ना लोकांनी ट्विट. कोणाला जेलमध्ये टाकलं आम्ही? कोणावर कारवाई केली आम्ही? आणि मला आश्चर्य वाटतं, कालपर्यंत अभिव्यक्ती स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून ओरड करणारे काही तथाकथित लिबरल्स, काही संपादक, काही पत्रकार हे शांत आहेत, ते काहीच बोलत नाही आहेत. म्हणजे सरकार बदललं की अभिव्यक्ती स्वातंत्र्याची व्याख्या बदलते का, असा प्रश्न माझ्यासमोर येतोय. नाही, ते ठीक आहे, अजून कोणाचं नाव घेऊ नका, पण लक्षात येत आहे ते सगळं. आणि म्हणून अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आता संघर्षाकरता तयार राहावं लागेल. आणि आपण बघितलं कशा प्रकारे अर्णब गोस्वामींना त्या ठिकाणी फसवण्याचा प्रयत्न हा या सरकारने केला. सर्वोच्च न्यायालयाने चपराक दिली आहे, चपराक चपराक दिली आहे. अरे शेवटी पत्रकार तुमच्या विरुद्ध बोलतात ना, माझ्या विरुद्ध काय कमी बोलले आहेत का अर्णब गोस्वामी? मी मुख्यमंत्री होतो, माझ्या विरुद्ध बोलायचे, शो केले माझ्या विरुद्ध, म्हणून काय मी उचलून त्यांना जेलमध्ये नाही टाकलं. अनेक पत्रकारांनी केले, अनेक संपादकांनी केले, म्हणून काय त्यांना उचलून जेलमध्ये थोडी टाकलं. टॉलरन्स जे बोलायचे ना, टॉलरन्स, या सरकारला शिकवा ना जरा टॉलरन्स काय असतो तर. पण खरं म्हणजे दुटप्पी भूमिका आहे, दुटप्पी दुटप्पी भूमिका आहे. खऱ्या अर्थानं या देशामध्ये तथाकथित लिबरल्स आणि स्वतःला लिबरल म्हणवणारे काही लोक हे दुटप्पी भूमिकेत आहे. या ठिकाणी गळचेपी झाली तर त्यांना चालते, पण तिकडे एखाद्या राज्यामध्ये भाजपच्या कोणी जर एखादा शब्द जरी बोलला तरी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर तो हल्ला असतो. काय काळजी करायचं कारण नाही आहे. जेवढे ताकद असेल, जेवढा दम असेल सरकारमध्ये लावून घ्यावा. भारतीय जनता पार्टीला तुम्ही झुकवू शकत नाही. आम्ही ही लढाई लढू, आम्ही ही लढाई जिंकू. जनता आमच्या सोबत आहे, जनतेची लढाई आहे. खऱ्या अर्थानं किरीट सोमय्या प्रेस कॉन्फरन्स पुराव्यासहित घेतात ना, राजकीय विषय उत्तर द्या ना, राजकीय पुराव्याला उत्तर द्या.